चला तर मैत्रिणींनो, मी आज आलेली आहे महादेव मंदिरात. मस्त दर्शन वगैरे केलं आणि साईडलाच थोडंसं देखावा केलेला आहे. तर म्हटलं चला एक व्हिडिओ तरी काढाव. मस्त हिरवी हिरवी झाडी आहेत फुलांची आणि इथं केलेलं आहे 12 ज्योतिर्लिंगांचं मंदिर बांधलेले आहेत छोटे छोटे, म्हणजे खूप छान आहेत. परळी वैजनाथ, भीमाशंकर, उज्जैन, हे सर्व आपले जे 12 ज्योतिर्लिंग आहेत का तेवढ्यांचं म्हणजे केलेले आहेत छोटे छोटे मंदिर. खूप छान वाटलं. असे इतके मस्त जशाला तशी दिसत होती, म्हणजे आहेत का काय असे. पहा किती मस्त दिसतात. एकाच ठिकाणी 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन होत आहे आपल्याला. बघा इतकी मोठी महादेवाची मूर्ती पण आहे, नंदी पण खूप मोठा आहे. म्हटलं चला श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे, महादेवाचं दर्शन घेतलं. साईडला होतं तर म्हटलं चला व्हिडिओ तरी बनवावं एक. शिवामृत की पावन धारा, धो देती के कष्ट हमारा. शिव का नाम सदा है चारी, शिव के बिना अब कौन सा. हर हर शंभो. हे पहा खूप मोठा नंदी आहे आणि त्याच्या समोरच महादेव पण आहेत, उभे राहिलेले आहेत महादेव. पहा छान नंदीची मूर्ती आहे. तिथं मस्त व्हिडिओ बनवला. कसा वाटला आजचा व्हिडिओ पहा.